श्रीलंका देशाचे संसदीय शिष्टमंडळ आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हे वीस संसदीय शिष्टमंडळ दाखल झाले होते. अजिंठा लेणीला भेट देण्यासाठी ते आले होते. आज सायंकाळी विमानाने हे शिष्टमंडळ नवी दिल्लीकडे रवाना होणार आहे. या शिष्टमंडळाचे नेते श्रीलंकेच्या संसदेचे अध्यक्ष महिंदा यापा अबेवर्दना, त्यांची पत्नी नेलुम ललना यापा अबेवर्दना, मुख्य व्हीप प्रसन्न रणतुंगा, खासदार जीवन ठोंडमन, उपसभापती अजित राजपक्षे, समितीचे अध्यक्ष अंगजन रामनाथन, खासदार निरोशन परेरा, वीरसुमना वीरसिंघे, मुजम्मिल उदयकुमार, वरुणा प्रियंथा लियानागे, जगत समरविक्रम, एम रामेश्वरन, महासचिव कृष्णानी अनुषा रोहनाडीरा, उपसचिव चामिंडा कुलरत्ने, सहाय्यक संचालन प्रशासन जयलत परेरा, डॉक्टर चमीरा यापा अबेवर्दना, जिनलाग चुंग, उपसचिव मुकेश कुमार, एडलोस मॅथ्यूज पुन्नूज, कोलंबोमधील भारतीय उच्चायुक्तातील अधिकारी यांचा समावेश होता. या शिष्टमंडळासोबत महाराष्ट्र राज्य विधानमंडळ उपसचिव उमेश शिंदे, कक्ष अधिकारी विनोद राठोड, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनातील राजशिष्टाचार विभागाचे उपजिल्हाधिकारी स्वप्नील मोरे, उपविभागीय अधिकारी रामेश्वर रोडगे, सोयगाव तहसीलदार मोहनलाल हरणे तसेच संबंधित अधिकारी यांची उपस्थिती होती.